श्री संगीत रुद्र पूजा व होम हवन शांती पूजेचे आयोजन नांदेड शहरातील पौर्णिमानगर येथील इंदिरा सार्वजनिक वाचनालय येथे दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सौ ज्योती देशमुख व श्री बालाजीराव देशमुख यांच्या वतीने करण्यात आले होते. त्यानिमित्त श्री श ब्र श्री एकशे आठ श्री शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूरकर यांच्या प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी नांदेड शहरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सकाळी नऊ ते बारा संगीत रुद्र पूजन करण्यात आले. तसेच बारा ते एक गुरुवर्याचे प्रवचन झाले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित नागरिकांसाठी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते.
पूज्य गुरुवार्यांचं स्मरण करून आजच्या हा मंगलमय प्रसंगी आत्तापर्यंत सर्व भक्तांकडे एका उपलक्ष ठेवून एका छोटासा कार्यक्रम या ठिकाणी बालाजीराव बी जी देशमुख साहेबांनी या ठिकाणी आयोजित केले होते. कार्यक्रमाचा एकमेव उद्देश आहे श्रावण मासातील अखंड अनुष्ठान कपिलाधार सुक्षेत्राच्या ठिकाणी आपण करून इथं आलेले आहोत. या कार्यक्रमाच्या अंतर्गत अनेक भाविकांना मार्गदर्शन मिळावं आणि त्यांच्या जीवनातील अंधकार दूर व्हावा म्हणून एकमेव उद्देश ठेवून आज हे कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेले आहे. सगळ्याच्या कल्याणासाठी संतांच्या विभूती म्हटल्याप्रमाणे आज विशेष करून अनेक भाविक भक्त या ठिकाणी धावून धावून आलेत. फार आनंद वाटला आणि आतापर्यंत तास सव्वा तास आपल्या प्रवचन त्यांनी ऐकलेले आहे. हा सर्व या पत्रकार मंडळी दोन गोष्टी बोलावं म्हणून त्यांनी आमच्यासमोर उभा असल्यामुळं या ठिकाणी एकमेव आम्ही विचार करतो, आपला सनातन धर्म सदृढ व्हावा आणि प्रत्येकांच्या जीवनामध्ये जो अज्ञान अंधकार जडून बसलेले आहे ते दूर होण्यासाठी आमचा निरंतर तळमळ आहे, निरंतर आमचा साधना आहे. असंच उत्तम मार्गाला लागून आपलं जीवन सार्थकता करून घ्यावे एवढंच आम्ही व्यक्त या माध्यमातून करतो.